Hello friends, good morning. कसे आहात तुम्ही? मस्त ना? तर आज सॅटर्डे होता, तर ऑफिसला सुट्टी होती म्हणून जरा उठायला लेट झालं. जरी मला ऑफिसला सुट्टी असली तरी त्यांना सॅटर्डेला सुट्टी नसते. सो त्यांना वर्किंग होतं, त्यांना ऑफिसला जायचं होतं, त्याच्यामुळे सकाळी उठलो तर त्यांनी त्यांचं आवरून ते ऑफिसला गेले. आणि त्याच्यानंतर मग घरातली कामं करायची होती, कारण की जरी ऑफिसला सुट्टी असली तरी घरातल्या कामांना सुट्टी नसते. सो त्यासाठी थोडंसं आवरलं आणि तयार झाले. घरात असल्यामुळे खूप काही लावत नाही, ओन्ली डेली बेसिसला फक्त मॉइश्चरायझर आणि सनस्क्रीन यूज करते मी. इथे मी आता लास्ट 2 महिने झाले मी हे ममा अर्थचं मॉइश्चरायझर यूज करते आहे, जे की ड्राय स्किनसाठी बेस्ट, एकदम बेस्ट आहे. स्किनवरती लावल्यावरती पटकन ॲब्झॉर्ब होतं आणि चिपचिप होत नाही. आणि त्याच्यानंतर मी यूज करते बायोटिकची सनस्क्रीन. तसा काही ह्याचा छान रिव्ह्यू नाही आहे, मला आवडतही नाही आहे, उगाच संपवायचं आहे म्हणून मी यूज करते आहे घरात असल्यामुळे. आणि लावल्यावरती तर इतकं चिपचिप चिपचिप होतं हे सनस्क्रीन, बट ठीक आहे, माझी स्किन ड्राय आहे त्याच्यामुळे मी हे यूज करते आहे. सो सापडून अशी छान अशी रेड कलरची टिकली लावली. सो आता मस्त उठून दिसतंय की नाही. आणि त्याच्यानंतर आवरलं आणि आवडती थोडीशी लिपस्टिक लावली, कारण की मला लिपस्टिकशिवाय होत नाही. आणि त्याच्यानंतर मला देवपूजा करायची होती, सो देवपूजा करून घेतली. आणि घरात मला धूप लावायला खूप आवडतं, कारण की धूप लावलं ना की अख्खं घर असं धुराने दरवळत राहतं आणि घरात अख्ख्या त्या धुपाचा वास असा दरवळत राहतो, त्याच्यामुळे इतकं छान आणि फ्रेश वाटतं ना. त्याच्यानंतर मग घर क्लीन करायला घेतलेलं, कारण की वीकेंड आहे, घर तर क्लीन केलं पाहिजे, कारण की ऑफिसमुळे मला काही जास्त करायला भेटत नाही. सो मग मी इथे बेडशीट चेंज केलेलं, कारण की हर वीकेंड मी बेडशीट चेंज करते. तसं तर 4 दिवसांनी करायचं असतं किंवा 3 दिवसांनी बेडशीट आपण बदलतो, पण मला एवढा वेळ भेटत नाही. सो मग मी आठवड्याला बेडशीट चेंज करते. सो त्याच्यानंतर मग बेडशीट वगैरे आवरलं, तिथलं बेडरूममधलं आवरलं. आणि ह्या सगळ्या गोष्टी करते ना तेव्हा मला माझ्या मम्मीची खूप आठवण येते, कारण की मी आईकडे थोडंही काम केलेलं नव्हतं कधी. आता ह्या गोष्टीचं रिग्रेट होतं की यार मम्मीकडे तिला थोडंसं मदत करायला हवी होती. It's okay, आता गेले की करते नक्की आठवणीने, कारण की मला असं फील होतं की जेव्हा आपण आईकडे असतो तेव्हा खूप हट्टीपणा करतो आणि जेव्हा आपण लग्न करून घरी येतो तेव्हा त्या गोष्टींची खूप आठवण येते की बाबा आपण आपल्या घरी किती फ्री राहायचो किंवा काहीच काम नव्हतं. सॅटर्डेला सुट्टी असली की मस्त बेडवर पडून TV बघायचा, मोबाईल बघायचा, घरात काही काम नाही. आता लग्न झाल्यानंतर तर सगळ्या गोष्टी बदलतात आणि आपल्याला आपल्याच गोष्टी कराव्या लागतात, कोणी करायला येत नाही घरातली साफसफाई किंवा घरातली कामं, जेवण वगैरे. त्याच्यानंतर मला भूक लागलेली, कारण की मी सकाळी आम्ही नाश्ता केला नव्हता, कारण की त्यांना सकाळी लवकर जायचं होतं म्हणून.
सो मग मग दुपारचं जेवण करायचं होतं, मग त्याच्यामुळं पीठ भिजून घेतलं मस्त आणि भूक लागलेली म्हणून मग म्हटलं चला की पीठ मळलं आहे तर मग एका एक आपण चीज पराठा करू, कारण की माझ्याकडे चीज शिल्लक होतं. सो म्हणून मग मी पीठ मळून घेतलं आणि एक माझ्यासाठी चीज पराठा करायला घेतलेला. काही एवढा अवघड नाही आहे करायला, बेसिक गोष्टी असतात. सो पहिलं मी पीठ मळून घेतलं त्याच्यासाठी आणि I think मी कालच केलं होतं, त्याच्यामुळे मला आवडलं आणि इझी होतं करायला. म्हटलं आता स्वयंपाकासाठी पीठ मळायचंच होतं. सो मग पीठ मळलं, मस्त एक पिठाचा गोळा घेतला आणि तो आधी छान पीठ लावून त्याला तो लाटून घेतला. जसं आपण चपातीसाठी जाडं बनवतो ना करायला, सो तसं मस्त त्याला लाटून घेतली. अर्ध गोल चपाती लाटून घेतली, अर्ध गोल नाही म्हणता येणार, सॉरी, गोल चपाती लाटली पण अर्धी लाटली. सो त्याच्यानंतरमध्ये माझ्याकडे चीज स्लाईस होतं, तुम्ही ते मॉझरेलाचं चीज क्रश येतं तेही टाकू शकता, पण स्लाईसनी केलं तर ते इझी जाईल की because आपल्याला चपाती लाटायची, जर क्रश असेल तर ते असं फुगणार किंवा ते नीट लाटलं नाही जाणार. सो त्याच्यानंतर मी त्याच्यावर थोडंसं चिली फ्लेक्स आणि ऑरिगॅनो टाकलं. हे तुम्ही ऑप्शनल आहे, तुम्ही बेसिक मसाले पण घालू शकता तुम्हाला जे आवडतं ते. सो मला ते मसाल्यांच्या वासापेक्षा चिली फ्लेक्स आणि ऑरिगॅनो आवडतो म्हणून मी ह्या दोन गोष्टी घातल्या. आणि तुम्ही तसंही चौकोनी लाटू शकता, तुम्हाला जसं शेपमध्ये पाहिजे तसं. सो मी त्याला थोडासा राऊंड शेप दिला जेणेकरून ते राऊंड व्हावं म्हणून. आणि हलक्या हाताने लाटून घ्यायचं, कारण की तुम्ही जर प्रेशरने लाटलं तर ते इकडून तिकडून बाहेर येण्याची शक्यता असते. सो त्याच्यानंतर मग मी माझ्याकडे कॉफी, मला कॉफी प्यायची इच्छा झाली म्हणून मग मी कॉफी बनवायला घेतली. एके साईडला पाणी गरम करायला ठेवलेलं आणि आज मी बुलेट कॉफी करणार होते प्यायला. असं आठवड्यातनं 2-3 वेळा होतं त्यांना. आता मग आधी हे ते पित नव्हते, पण त्यांना आता माझ्यामुळे त्यांनाही सवय लागली आणि त्यांनाही आवडते ही कॉफी. आणि मस्त असं चीज माझं पराठा किती छान फुगला आहे बघा. आणि त्याच्यानंतर मस्त गरम गरम खाल्ला ना तर एकदम छान लागतो ना. त्याच्यासोबत तुम्ही त्या तुम्हाला कसल्या चटणीची किंवा सॉसची गरज लागत नाही, तुम्ही असा खाल्ला तरी तो टेस्टी लागतो. सो बुलेट कॉफी करण्यासाठी मी मस्त इथे थोडंसं तूप आणि कॉफी घेतली, ते एकत्र मिक्स केलं आणि त्याच्यात मस्त गरम पाणी टाकून मस्त माझी कॉफी आणि माझा चीज पराठा एन्जॉय केला मस्त मोबाईल बघत बघत मी. आणि खूप छान आणि टेस्टी झालेला. हलक्या हाताने लाटला की तो चीज सगळीकडे पसरतं. आणि त्याच्यानंतर मग नाश्ता वगैरे करून झाला माझा आणि मग मी चपात्या वगैरे लाटायला घेतल्या. म्हटलं पहिलं भाजी टाकायच्या आधी चपात्या लाटून घ्याव्यात, मग त्याच्यामुळे पटपट छान आवरलं आणि चपात्या करायला घेतलेल्या. आणि नंतर ह्यांना फोन केला की तुम्ही जेवायला येत आहे. नंतर मग त्यांनी सांगितलं की मी जेवायला नाही येणार आहे. माझे एवढे सगळे कष्ट वाया गेले, सॅटर्डे असूनसुद्धा एवढं काम करून पण ते वाया गेलं माझं. सो नंतर म्हटलं ठीक आहे, संध्याकाळी होतील त्या. मग ते आवरून चांगलं गरम गरम चपात्या केल्या, त्या छान गरम टोपल्यामध्ये ठेवल्या जेणेकरून ते संध्याकाळपर्यंत व्यवस्थित राहतील मऊ म्हणून. आणि मग त्याच्यानंतर मग किचनवरचं आवरायला घेतलं सगळं.
आणि हे माझं फिल्टर 2 दिवस झाले, आता 2-3 दिवस झाले आहे की आम्ही बिसलरीचं बॉटलचं पाणी आणून पितो आहे, कारण की घरातलं फिल्टर आहे ते बंद झालं आहे आणि त्याच्यामुळे खूप प्रॉब्लेम होतो आहे स्वयंपाक करताना किंवा बिसलरी प्रत्येक वेळेस तर बिसलरीचं पाणी नाही यूज करू शकत स्वयंपाकाला. आणि का ते नळाचं जे पाणी आहे ते कसं आहे मला माहीत नाही, कारण की त्याच्या टाक्या ते नेहमी क्लीन करता नाही करता मला काहीच माहीत नाही. सो त्याच्यामुळे मला स्वयंपाकालाही ते पाणी यूज करता येत नाही व्यवस्थित. सो त्याच्यामुळे आता खूप प्रॉब्लेम झाला आहे जेव्हापासून फिल्टर बंद झालं आहे तेव्हापासून. मग त्याच्यानंतर गॅस वगैरे क्लीन करून घेतला, भांडी वगैरे घासून घेतली. त्यानंतर मी कपडे वगैरे लावले होते मशीनला, जेणेकरून माझं हे काम करता करता माझे कपडेही वॉश होतील. पण मी ते शूट करायचं विसरून गेले, कारण की मला अजून सवय नाही आहे ह्या गोष्टींची की मी रोज असं शूट करेल. पण मी आजपासून असं ट्राय करणार आहे की रोज माझे छोटे छोटे का होईना 5-5 मिनटाचं मी शूट करेल. मी माझं डेली लाईफ किंवा डेली रुटीन तुमच्यासोबत शेअर करेल आणि असंच तुमच्यासोबत खूप साऱ्या गप्पा मारेल, तुमच्याशी कनेक्ट राहील. सो आणि ही मटकी मी घरच्या घरी भिजत घातली होती आणि घरच्या घरी तिला मोड आलेत. आता पावसामुळे बाहेर वातावरण थंड आहे, त्याच्यामुळे ह्या गोष्टी होत नाही. पण ह्या ट्रिक्स आणि टिप्ससाठी म्हणजे करा आणि व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.